एकोणीसशे त्र्याण्णव मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणाचा मास्टरमाइंड टायगर मेमन आणि त्याच्या मुंबईस्थित तीन फ्लॅट प्रकरणी टाडा कोर्टानं नुकताच निर्णय दिलाय. ते तिन्ही फ्लॅट केंद्र सरकार दरबारी जमा आहेत. शिवाय कोर्टानं देखील निर्णय दिला होता की ते तिन्ही फ्लॅट हे मेमन कुटुंबियांनी बळजबरीनं बळकावण्यात आले होते. तर बॉम्बस्फोटानंतर टायगर मेमन आणि भावंड भारतातून फरार झाले. तर एक फ्लॅट त्यांच्या आईच्या नावावर होता, त्यांच्या आईचा मृत्यू झालाय. तर एक फ्लॅट पत्नीच्या नावावर होता जी सध्या फरार आहे. तर तिसरा फ्लॅट हा टायगरच्या मेहुणीच्या नावावर आहे जी सध्या तुरुंगात आहे. तर एक एकोणीसशे त्र्याण्णवच्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणात मेमन कुटुंबातील अनेक सदस्यांना दोषी ठरवण्यात आलं. टाडा कोर्टानं एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये फ्लॅट्स अटॅच केले होते आणि ते बॉम्बे हायकोर्टाच्या रिसिव्हरकडे देखील देण्यात आले होते. आता तिन्ही फ्लॅट सध्या सील आहेत, त्यावर मेंटेनन्स एक्केचाळीस लाख अधिक अठरा टक्के जीएसटी सोसायटीकडून लावण्यात आलाय. तर मेंटेनन्सच्या वसुली तसेच डागडुजीसाठी सोसायटी कोर्टात गेली आहे. तर टायगर मेमन पुन्हा चर्चेत का आहेत आपण पाहतोय. टायगर मेमन हा एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटाचा मास्टर माइंड आहे. बॉम्बस्फोटानंतर ते पाकिस्तानला पळाल्याचा संशय आहे. तर टायगर मेमनसह त्याचे पाचही भाऊ अल हुसैन इमारतीत राहायचे. अल हुसैन इमारतीत मेमन कुटुंबियांचे तीन फ्लॅट्स होते. एक फ्लॅट हा मेमनच्या आईच्या नावावर जिचं निधन झालंय, तर दुसरा फ्लॅट टायगर मेमनच्या पत्नीच्या जी आता सध्या फरार असल्याची माहिती आहे. तर टायगरच्या मेहुणीच्या नावावर तिसरा तिसरा फ्लॅट होता जी सध्या जन्मठेपेची शिक्षा भोगतीये. तिन्ही फ्लॅट यावेळेस सध्या सील आहेत, त्यावर मेंटेनन्स सुरू आहे. एक्केचाळीस लाख अधिक अठरा टक्के जीएसटी तसेच यावेळेस डागडुजी देखील केली जाते. टाडा कोर्टानं तिन्ही फ्लॅटची मालकी केंद्र सरकारकडे असल्याचा निर्णय दिलाय. आणि या संदर्भात आपण अधिक विश्लेषण जाणून घेणार आहोत. माजी पोलीस अधिकारी धनराज वंजारी सर आहेत आपल्यासोबत. सर, सर्वप्रथम एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत आहे. आपण पाहतोय एक अतिशय महत्त्वाचा निर्णय दिलाय. सर्वप्रथम तुम्हाला एक महत्त्वाचा प्रश्न, मुंबई बॉम्बस्फोटाशी आणि या संपूर्ण बंगल्याशी नेमका काय संबंध आहे?
ही यांना एकदाचे आरोपी आणि दहशतवादाचा तो जो कट आहे, ज्याच्यामध्ये दाऊद सुद्धा वॉन्टेड आहे, त्या दहशतवादाच्या कटामध्ये सामील झालेले हे दहशतवादी आरोपी आहेत आणि ते परागंद आहेत, मिळून येत नाहीये.
हम्म हम्म हम्म
त्यांच्या मालमत्ता सीज करण्याचा कोर्टाला जो एक न्यायिक अधिकार आहे त्याप्रमाणे त्या सील करण्यात आल्या आणि माननीय विशेष टाडा न्यायालयाने त्या सगळ्या मालमत्ता रीतसरपणे स्वतःची डिस्क्रिशनरी पॉवर वापरून केंद्र सरकारच्या अखत्यारीत दिलेला आहे. अशा प्रकारचा हा पहिला निर्णय नाही. याआधी सुद्धा दाऊदच्या काही प्रॉपर्टी ज्यानंतर वादात आल्या त्या सुद्धा कोर्टाने केंद्र सरकारच्या अखत्यारीत दिल्या होत्या. आता केंद्र सरकार याचा काय विल्हेवाट लावते त्याच्याकडे लक्ष देणं महत्वाचं आहे. केंद्र सरकारकडे जे ऑप्शन्स असतात, ऑप्शनमध्ये विकून बिल्डरला द्यायचे की कुठल्या एखादा जो बिडर असेल बोली बोलणारा त्याला जास्त पैशात द्यायचे की अजून काही त्याची विल्हेवाट लावायची, हे सगळं केंद्र सरकारच्या निर्णयावर आहे. मला वाटतं याच्या आधी काही घेतलेले निर्णय जे आहे ज्याच्यामध्ये अशा लोकांच्या प्रॉपर्टीज या परत गुंडांच्याच काही लोकांनी किंवा राजकीय हितसंबंध असलेल्या काही लोकांनी घेतल्या, मध्यंतरी कुर्ल्यामध्ये असा एक प्रकार झालेला, या सगळ्या गोष्टी नंतर चर्चेत येऊन त्याच्यावर उहापोह होण्यापेक्षा मला अशी अपेक्षा आहे की केंद्र सरकार त्यांच्या अखत्यारीत एक असा साजूक निर्णय घेईल आणि या प्रॉपर्टीची व्यवस्थित विल्हेवाट व्हाईल. मला जर तुम्ही विचाराल व्यक्तिगत तर मी असं सांगेल की ज्या पद्धतीने हज हाऊसमध्ये नऊ ते अकरा मजले आपल्या भारत सरकारची कार्यालयात आहेत, भारताच्या नेव्हीचं कार्यालय त्या ठिकाणी आहे, अशा ज्या प्रॉपर्टीज आहे या प्रायव्हेट बिल्डरला विकून किंवा त्याच्यातून नुसतं पैसा मिळेल असं सरकारने धोरण न ठेवता या जनकल्याणाची जी सरकारची कार्यालय आहेत त्या कार्यालयांना द्याव्यात आणि त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची कॉन्ट्रोव्हर्सी नंतर निर्माण होणार नाही असा निर्णय केंद्र सरकार घेईल अशी आशा बाळगतो. पण हे जे आता झालेलं आहे विशेष टाळा न्यायालयाने, ते अगदी कायदेशीर पद्धतशीर या आरोपींच्या दहशतवाद्यांच्या मालमत्तेची विल्हेवाट लावण्यात आलेली आहे.
हम्म. निश्चितच सर, आपण पाहतोय टायगर मेमन अजूनही फरार आहे, त्याची प्रॉपर्टी ही जप्त झाली आहे, त्यामुळे त्याच्यासाठी हा किती मोठा धक्का मानावा लागेल?
नाही, कायदेशीर प्रक्रिया आहे, धक्का वगैरे काही या लोकांना बसत नाही.
हम्म.
एवढ्या प्रॉपर्टी ज्यांच्या इकडे तिकडे असतात त्याच्यामुळे तीन फ्लॅट असं काय, त्या फ्लॅटमध्ये त्याचे कोणी नातेवाईकही राहत नव्हते, सोसायटीचं कर्ज त्याच्यावर चढलेलं आहे, मेंटेनन्सचं चढलेलं आहे. आता तुम्ही सांगितलं त्या लाखाच्या फिगर आहेत त्या भरल्या जातील किंवा केंद्र सरकार आणि राज्य सरकार किंवा सोसायटी ऍक्ट प्रमाणे रजिस्ट्रार ऑफ सोसायटी यांच्यामध्ये काहीतरी एक समझोता घडून येईल आणि या प्रॉपर्टीची विल्हेवाट लावली जाईल. आरोपी फरार आरोपीच्या प्रॉपर्टीची विल्हेवाट लावणं ही एक कायदेशीर प्रक्रिया आहे आणि विशेष टाळा न्यायालयाने हा अगदी कायदेशीर निर्णय घेतलेला आहे, त्याची मालकी केंद्र सरकारकडे दिलेली आहे.
निश्चितच सर, याकूब मेमनला फाशी दिली गेली आहे, टायगर त्याची बायको मेहुणी हे सगळे बेपत्ता आहेत. बॉम्ब स्फोटानंतर मेमन कुटुंबाचं नेमकं काय झालं?
मेमन कुटुंब नंतर त्यांची वाताहतच झाली.
हम्म.
सगळे कुटुंबीय काही ना काही धागेदोरे तपासाचे त्यांच्यापर्यंत पोहोचल्यानंतर एक तर फरार झाले किंवा अटक करण्यात आले, ते आता जेलमध्ये आहे. जसं त्यांची मेहुणी जेलमध्ये आहे, बाकीचे काही लोक अजून जेलमध्ये आहे, काही लोक फरार आहे, ते कित्येक वर्षांनी भेटतात. कधीतरी मागे एक न्यूज आली होती, काही लोकांना मृत्यू आला, ते कराचीमध्ये त्यांचं खून झाला किंवा अशा काही काही बातम्या येत असतात.
हम्म.
तर ही जी केस आहे त्र्याण्णवचे बॉम्बस्फोट, ज्या केसनी एक इतिहास म्हणजे मुंबई शहराला हादरवून टाकलं होतं आणि हा एक दहशतवादी कट होता, अशा प्रकारचे सगळं निष्पन्न झालेलं आहे.
हम्म.
इव्हन दाऊद इब्राहिम त्यामध्ये प्रमुख वॉन्टेड आरोपी आहे. तर या सगळ्या केसेसचा रीतसर निपटारा होईपर्यंत, जे काही फरार आरोपी आहे त्यांचा मृत्यू होईपर्यंत किंवा त्यांना अटक होईपर्यंत या केसेस जिवंत राहतील, त्याला कितीही वर्ष लागो. आणि अशा आरोपींच्या ज्या मालमत्ता आहे त्यांचं काय करावं, तर सीआरपीसी मध्ये जी काही प्रोसिजर आहे आताची सुरक्षा नागरी सुरक्षा संहिता, त्यामध्ये जी प्रक्रिया नमूद केली आहे त्या प्रक्रियेनुसार यांच्या प्रॉपर्टीची विल्हेवाट लावण्याचा कोर्टाला रीतसर अधिकार आहे, सरकारला त्याच्यानंतर अधिकार आहे आणि सरकार त्याच्यामध्ये उचित पद्धतीनं त्याचा निकाल लावेल असं मला वाटतंय.
निश्चितच सर, एक अत्यंत साधासा प्रश्न, या सगळ्या प्रॉपर्टीची विल्हेवाट लावल्यानंतर पुढे नेमकं काय केलं जातं, सरकारकडून म्हणा किंवा मग सुप्रीम कोर्टाकडून?
सुप्रीम कोर्टामध्ये जर प्रकरण असेल, कारण याच्यामध्ये हायकोर्टाने किंवा विशेष टाडा न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय असा आहे की न्यायिक प्रक्रियेच्या अधीन राहून तुम्ही विल्हेवाट लावायची.
हम्म. हम्म.
उद्या जर समजा प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं तर न्यायिक प्रक्रियेच्या अधीन राहून, म्हणजे न्यायप्रविष्ट मामला आहे, मला वाटत नाही हे सुप्रीम कोर्टात जाईल म्हणून, पण जर जात असेल तर खाली एक टीप असते की न्यायिक प्रक्रियेच्या अधीन लावून ही विल्हेवाट लावण्यात आलेली आहे.
हम्म.
म्हणजे आज जर समजा केंद्र सरकारने ऑक्शनमध्ये ती प्रॉपर्टी कोणाला दिली, कुठल्या संस्थेला किंवा स्वतःकडे ठेवली आणि काही वर्षांनी पाच दहा वर्षांनी परत ते सुप्रीम कोर्टाचे रिस्ट्रिक्शन्स आले आणि त्याच्यामध्ये असं म्हणण्यात आलं की ही प्रॉपर्टी मूळ मालकाला किंवा अमुक अमुक माणसाला देण्यात यावी आणि त्यांनी क्लेम केला, तो त्याचा क्लेम रीतसर आहे असं समजलं गेलं सुप्रीम कोर्टातलं, तर प्रश्न हाही उपस्थित राहतो की मग ही प्रॉपर्टी क्लेम करण्यासाठी तुम्ही टाडा न्यायालय किंवा हायकोर्टासमोर तुमचा क्लेम का उजागर केला नाही?
हम्म. हम्म. हम्म.
आणि अशा पद्धतीनं त्यावेळी जे सुप्रीम कोर्टाचा निर्णय येईल त्या निर्णयामध्ये या निर्णयाचा आणि केंद्र सरकारने लावलेल्या मालमत्तेच्या विल्हेवाटीच्या निर्णयाचा सुद्धा विचार केला जाईल आणि अंतिम निर्णय जे सुप्रीम कोर्ट ठरवेल त्याप्रमाणे होईल.
निश्चितच, त्यामुळे आता पुढे काय होत आहे बघावं लागेल. सर, अत्यंत सोप्या पद्धतीनं तुम्ही हे सगळं विश्लेषण आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.